श्री swami samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण सुखी संसारासाठी काही सोपे उपाय आणि तोडगे जाणून घेणार आहोत, जे करायला अगदी सोपे आहे, परंतु त्याचा जो प्रभाव आहे तो शंभर टक्के पडणार असाच आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ आवर्जून बघा. त्यानंतर हवं तर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चला मग सुरुवात करूया. पहिला उपाय किंवा पहिली vastu tips, मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजा हा घराचा आरसा असतो, त्यामुळे तो अस्वच्छ, तुटका, करकर आवाज करणारा व इतर दरवाजांपेक्षा बुटका म्हणजे छोटा कधीही नसावा. मुख्य दरवाजा हा नेहमी इतर दरवाजांपेक्षा थोडासा मोठा असावा. दुसरी गोष्ट, झोपेत अचानक दचकण्याची किंवा चालण्याची, आवाज करण्याची किंवा मग बघा दात खाण्याची काहींना सवय असते. जर असं रोजच्या रोज होत असेल आणि ही सवय जावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर रोजच्या रोज रामरक्षा आणि मारुती स्तोत्र म्हणायला सुरुवात करा. नक्कीच लवकरात लवकर तुम्हाला त्या एका समस्येपासून सुटका मिळेल. आता मुलांना, अगदीच लहान मुलांना जर ही सवय असेल तर त्या लहान मुलांना आईने जवळ घेऊन बसायचं आहे आणि ही सेवा करायची आहे. नक्कीच त्यांना देखील ह्या एका सेवेने फरक पडेल. त्यानंतरची तिसरी vastu tips, अगदीच संकटकाळ चालू आहे आणि तुम्हाला मार्गच सापडत नसेल तर मग तुम्ही त्या काळामध्ये आवर्जून सौम्य रंगाचे कपडे परिधान करायला हवे. भडक रंग वापरू नये. उदाहरणार्थ पांढरा किंवा मग फिकट रंगाचे कपडे. जर तुम्हाला ते करणं शक्य नसेल तर कमीत कमी पांढरा शुभ्र रुमाल तुम्हाला अशा काळामध्ये जवळ बाळगायचा आहे. हे बघा, संकट काळ कोणाकडेही येऊ नये असंच आपण म्हणत असतो किंवा असंच प्रत्येकाच्या बाबतीत व्हावं, परंतु संकट काळ हा प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी येत असतो. पण त्यातून मार्ग काढण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे असतात, त्यासोबतच उपायही करायचे असतात. हा एक छोटासा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच संकट काळात मार्ग सापडतो. या व्यतिरिक्त रोजच्या रोज तुम्हाला गीतेतील नववा अध्याय वाचायचा आहे. सकाळी वाचू शकतात किंवा संध्याकाळी वाचू शकतात. नक्कीच तुम्ही तुमची त्या संकटातून मुक्तता झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतरची पुढची vastu tips, महत्त्वाच्या कामाला बाहेर जाताना नेहमी गणपतीला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा आणि मगच घराबाहेर पडावं. आता घराबाहेर पडण्यापूर्वी नेहमी एक सुपारी सोबत ठेवायची. त्या सुपारीला गणपती मानायचं आणि ती सुपारी आपल्या खिशात घेऊन जायची. जोपर्यंत आपलं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ही सुपारी जवळ बाळगायची. एकदा की काम पूर्ण झालं की ही सुपारी एखाद्या गणपतीच्या गणपतीच्या मंदिरात ठेवून यायची. असं केल्याने आपल्या कामामध्ये जे विघ्न येत असतात ते विघ्न दूर होण्यासाठी स्वतः गणपती बाप्पा मदत करत असतात. त्यानंतरचा पाचवा उपाय, अनेक प्रयत्न करूनही जर कर्जाची समस्या सुटत नसेल तर कष्टासोबत तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. तो उपाय असा की तुम्हाला भौम प्रदोष करायचा आहे. बघा, एकादशीच्या नंतरचा जो दिवस असतो तो प्रदोष असतो आणि मंगळवारच्या दिवशी मंगळवारच्या दिवशी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष असं म्हटलं जातं. अशा भौम प्रदोषचं व्रत तुम्हाला करायचं आहे. नक्कीच कर्जापासून सुटका होण्यासाठी मदत मिळते. आता कर्जापासून सुटका होण्यासाठी आपल्याला कष्ट करणं, पैसा कमवणं गरजेचं असतं, परंतु तरीही त्यामध्ये यश मिळतंच असं नाही. त्यामुळे आपल्याला सोबत हा छोटासा उपाय करायचा.
त्यानंतरची पुढची जी वास्तू टिप्स आहे ती अशी की कुठलंही महत्त्वाचं काम करताना दिवसभरातील राहूचा अशुभ काळ आवर्जून टाळावा. आता हा राहूचा अशुभ काळ तुम्हाला कुठे सापडेल, तर तुमच्याकडे जर दिंडोरी प्रणित कॅलेंडर असेल किंवा इतर कॅलेंडरमध्ये देखील राहू काळ दिलेला असतो, त्यामध्ये तुम्ही बघू शकतात राहू काळ हा दिवसभरामध्ये दीड तासाचा असतो आणि प्रत्येक वाराचा काळ ठरलेला आहे. त्यामुळे तशा पद्धतीने तुम्ही काळ ओळखायचा आहे आणि तो राहू काळ शुभ कामासाठी टाळायचा आहे. त्यामध्ये कुठलंही महत्त्वाचं काम करायचं नाही, कारण असं केल्याने त्यामध्ये अपयश येतं. त्यामुळे हा जर काळ आपण टाळला तर नक्कीच त्या कामामध्ये यश मिळतं. जर तुम्हाला कुठे हा राहू काळ मिळाला नाही तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, सगळीकडचा राहू काळ हा सारखाच असतो. त्यानंतरची पुढची जी वास्तू टिप्स आहे किंवा पुढचा जो उपाय आहे तो असा की जर तुम्हाला असं वाटतं की तुमच्या मनाप्रमाणे काहीच घडत नाही, अगदी तुम्ही प्रयत्न करता, तुम्ही जी काही ज्या काही गोष्टी करत आहात त्यामध्ये तुमची नियत स्वच्छ आहे, तुमचं सगळं काही सत्याच्या मार्गावर चाललेलं असताना देखील तुमच्या मनाप्रमाणे काहीच गोष्टी घडत नाही, जर असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला रोज सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. परंतु सूर्याला अर्घ्य देताना तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा, तो असा की एक लाल रंगाचं फूल घ्यायचं, कुठलंही फूल घेऊ शकतात लाल रंगाचं. जर लाल रंगाचं नसेल तर मग तुम्ही दुसरं साधं फूल घ्या, पण त्याला कुंकू लावायचं, अक्षता अर्पण करायच्या आणि हे फूल त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि अशा पाण्याने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं. त्यानंतर सूर्याकडे एक मिनिट त्राटक करायचं. त्राटक म्हणजे काय, तर एक मिनिट म्हणजे सूर्याकडे बघायचं आहे. आता असं केल्यानंतर ओम ह्रीम सूर्याय नमः याची एक माळ जप करायची. थोडे दिवस हे करून बघा, नक्कीच तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी घडायला सुरुवात होईल. त्यानंतरची आठवी वास्तू टिप्स, आर्थिक व्यवहाराची जी कागदपत्रे असतात, जसं की खतावणी असते, आपल्या हिशोबाच्या वह्या असतात, आपण घरगुती देखील आपला हिशोब लिहून ठेवण्यासाठी एखादी वही करत असतो, त्या वहीवर नेहमी सुरुवातीला शुभ लाभ आणि श्री हे लिहायचं आहे. शुभ लाभ आणि श्री हे तीन अक्षर आपल्याला लिहायचे आहे. त्यासोबतच स्वस्तिक काढायचं आहे आणि मग ती वही वापरायला आपल्याला सुरुवात करायची आहे. असं केल्याने आपला जो हिशोब आहे त्यामध्ये गडबड होत नाही आणि गडबड होण्यापेक्षा आपल्याला लाभच होत असतो, हे एक ध्यानी घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, नववी जी वास्तू टिप्स आहे ती अशी की लक्ष्मीने पाठ फिरवली आहे असं जर तुम्हाला वाटत असेल, म्हणजे कितीही कष्ट केले तरीही लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नाही, टिकत नाही असं जर तुम्हाला वाटत असेल, अशी जरा जरी शंका असेल किंवा तसं वाटत नसताना देखील जर तुमची अशी अपेक्षा असेल की आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम नांदावी आणि ही अपेक्षा तर अगदीच प्रत्येकाचीच असते, तर मग तुम्हाला एक काम करायचं आहे. दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण करायचा आहे. घरगुती सत्यनारायण असतो, पुजारी बोलण्या बोलवण्याची गरज नसते, आपण घरामध्ये सत्यनारायण करू शकतो. त्याची पोथी तुम्हाला पूजा साहित्य ज्या ठिकाणी मिळतं तिथे उपलब्ध होईल. तर अशा प्रकारे दर पौर्णिमेला सत्यनारायण करायचं आहे आणि घरामध्ये श्री सुक्तम म्हणून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र सोळा वेळेस म्हणायचं आणि श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर आवर्जून घ्या, पण तोपर्यंत तुम्ही देवीच्या टाकावर किंवा एक रुपयाच्या नाण्यावर जरी तुम्ही अशा प्रकारे कुंकुमार्चन केलं तरीही लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होत असते. त्यानंतरची पुढची आणि दहावी वास्तू टिप्स अशी की घरामध्ये नेहमी सुखशांती नांदावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्यासाठी घरातील महिलेने हे एक काम करायचं आहे. रोजच्या रोज तुम्हाला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे. आता आपण हा मंत्र रोजच म्हणायचा आहे, पण एखादा काळ असा असतो ना की त्या काळामध्ये सतत कटकटी, सतत भांडणं होत असतात. त्या काळामध्ये तुम्ही देवासमोर प्रार्थना करायची आहे की मी सलग ह्या मंत्राचं सात दिवस अठ्ठावीस वेळेस उच्चारण करेल. आणि असं म्हटल्यानंतर तुम्हाला रोज सलग सात दिवस अठ्ठावीस वेळेस ह्या मंत्राचं उच्चारण करायचं आहे, देवासमोर बसून म्हणायचं आहे. आता सात दिवस म्हटल्यानंतर सातव्या दिवशी एका छोट्याशा कुमारिकेला घरी बोलवायचं, तिला हळदी कुंकू लावायचं, काहीतरी खायला वगैरे द्यायचं आणि ते अशा पद्धतीने तिची पूजा करायची. किंवा मग तुम्ही सवाष्णाला बोलवलं तरीही चालेल. असं तुम्ही सातव्या दिवशी करायचं आहे. सात दिवस न चुकता अठ्ठावीस वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. आता जेव्हा जेव्हा तुम्हाला अशी परिस्थिती निर्माण होईल की काहीही मार्ग सापडत नाही तेव्हा तुम्ही तेव्हा तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकतात. इतर वेळेसही हा मंत्र म्हणायला हरकत नाही. त्या स्वामी भक्त हो, ह्या नऊ दहा टिप्स होत्या, सोप्या सोप्या टिप्स आहे, करायला अजिबात अवघड नाही. नक्की तुम्ही कराल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. पुढेही आपल्या चॅनलवर अशा छोट्या छोट्या सेवा किंवा उपाय किंवा मग तोडगे म्हणा हे येतच राहणार आहे. त्यासाठी आपल्या Swami Sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. शेजारचं बेल बटन प्रेस करायला देखील विसरू नका. बऱ्याचदा होतं काय की बेल बटन प्रेस केलेलं नसतं, त्यामुळे नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.